नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवरती नवीन एक व्हिडिओ आपल्या तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. टाटा सुमो स्पॅशिओ गाडी आहे. मॉडेल 2006 आहे. नोव्हेंबर महिन्यातील पेपर 2027पर्यंत गाडीचे क्लिअर आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, kolhapur, Gargot road, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर खाली डिस्प्लेवरती तुम्हाला दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल भेटून जातील. आपण आपल्या चॅनलवरती फक्त अशा पद्धतीचे व्हिडिओज किंवा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्की जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क करा. व्हिडिओच्या एंडला जो नंबर दिलेला आहे आपल्या चॅनलचा त्याच्यावरती न संपर्क करता जो नंबर प्ले दिसत असतो त्याच्यावरती केला तर तुम्हाला पटकन व्यवहार तुमचा होऊन जाईल आणि डिटेल्स भेटून जातील. टाटा मांझा क्वाड्राजेट ABSमध्ये गाडी आहे. 2011चं मॉडेल आहे. VXमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 2025पर्यंत व्हॅलिड आहे. 87,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. सर्व्हिस रेकॉर्ड आपल्याला बघायला भेटणार आहे. ऑल पॉवर विंडो गाडीला आहेत. पॉवर स्टेअरिंग आहे. चिल्ड ACमध्ये गाडी आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. सेकंड की सुद्धा गाडीची अवेलेबल आहे. ऑल टायर गाडीला 70%मध्ये आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. स्मूथ सस्पेन्शिंगमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. सेंट्रल क्लीन इंटेरियरमध्ये गाडी आहे. कंपनी म्युझिक प्लेअर गाडीला अवेलेबल आहे. स्टेअरिंग माउंटिंग कंट्रोल आहे. गाडीची प्राईस कोट कोट केली आहे 2 लाख रुपये. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कारझोन kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओमध्ये बऱ्याच गाड्यांचा आपण स्टॉक दाखवलेला आहे. व्हिडिओला स्किप करू नका, तुम्हाला इतर गाड्यांचा डिटेल्स काही समजणार नाहीत. याच्यासोबत तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. अशा पद्धतीचे बऱ्याच जणांचे आपण व्हिडिओ दाखवलेले आहेत. नेक्स्ट गाडी आहे MH 12 EF 9922 number आहे. स्विफ्ट VXIमध्ये आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती 2022चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग इन्शुरन्स गाडीचा 2025पर्यंत व्हॅलिड आहे. पाचव्या महिन्याचा रनिंग झालेलं आहे. 6,000 किलोमीटर ओनली. कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. पॉवर मिरर गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. माउंटिंग कंट्रोल गाडीला आहे. स्टेअरिंग अँड सीट ॲडजस्टेबल गाडीला आहे. दोन एअरबॅग आहेत. ABS system, EBD system आहे. स्क्रीन टच म्युझिक सिस्टम आहे. Reverse parking sensor with camera गाडीला आहे. ब्रँड सीट कवर घातलेले आहेत नवीन. युज्ड स्टेपनीसुद्धा गाडीची आहे. नॉन टच कारमध्ये गाडी आहे. गाडीची ड्युअल की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 7,40,000. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कार झोन येत kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची झेन एस्टिलो गाडी आहे. VXIमध्ये कंपनी कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2000 मॉडेल याचं 2011चा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे 72,000 किलोमीटर. सिल्वर कलरमध्ये गाडी असणार आहे. टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. बरेच आपले कस्टमर्स आणि न्यू व्ह्युअर्स आहेत, ते आपल्याला व्हिडिओच्या एंडला जी जाहिरात लावली आहे त्याच्यावरती कॉल करत असतात. त्याच्यावरती न संपर्क करता व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. चेवरलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल 2011चा आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे 72,000 किलोमीटर. टायर गाडीची गुड कंडिशनमध्ये. 2,60,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, या गाडीबद्दल डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित घ्यायचे असतील तर सरांनी कॉन्टॅक्ट करा. याच्याबद्दल डिटेल्स आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचलेले नाही तर नक्कीच तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल्स घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेलाच आहे, त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला पूर्ण डिटेल्स याचे भेटून जातील. गाडीबद्दल काही डिटेल्स हवे असेल तुम्ही घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 38,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारी टायर्स गाडीला नवीन घातलेले आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग पुढचे गार्ड बसवलेले आहे. पाठीमागचे गार्ड्स आहेत गाडीला. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. बऱ्याच आपण सबस्क्रायबर्स किंवा न्यू व्ह्युअर्सनी आपल्याला जे कमेंट केलं आहे त्यांच्याबद्दल आपण व्हिडिओ किमान एक तरी फोटो रूपात तरी आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.